नदी म्हटलं की सुसाट वेगाने वाहणारे पाणी डोळ्यासमोर दिसते. भल्या भल्यांना धडकी भरवणारी जागा नेवासे तालुक्यातील प्रवरा संगम येथील त्रिवेणी संगम. या नदीपात्रात लहानपणापासून गंगेच्या कुशीत वाढलेल्या एका वाघिणीने आजपर्यंत अनेकांना बाहेर काढले, काहींना जीवनदानही दिले. पाण्यात बुडालेली शेकडो मृतदेह बाहेर काढणारी अहिल्याबाई शिवाजी बर्डे ही वाघीण नावाने प्रवरा संगम भागात परिचित आहेत. छत्रपती संभाजीनगर व अहमदनगर जिल्ह्याची हद्द असलेल्या गोदावरी पुलावर नेहमीच काही ना काही मोठ्या घटना घडतात. नदीपात्रातून मृतदेह बाहेर काढणे अथवा पाण्यातून कडेला आणणे हे अवघड काम असते. अशावेळी सरकारी यंत्रणेची मदत येईपर्यंत बर्डे मृतदेह बाहेर काढतात. गेल्या तीस वर्षांपासून हे काम त्या करतात. त्यांचे पती नदीमध्ये बोटिंग चालवतात, त्यामुळे पोलीस यंत्रणेला देखील त्यांची ही मदत मिळते.